नागपूरच्या Pachpavli police Thane हद्दीत एक सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर असलेल्या फिर्यादीवर आरोपीने विश्वासघात करत तेहतीस लाख रुपयांची फसवणूक केली आहे. आरोपीने बांधकामाचे काम देण्याचे आमिष दाखवून फिर्यादीकडनं मोठी रक्कम उचलली आणि काम न करता त्यांना आर्थिक फसवणूक केली आहे. पोलीस पुढील तपास सुरू करत आहेत.
याच्यामध्ये एक swapnilmoreshwar जांगले नावाचे फिर्यादी आहेत. तर त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज सादर केला होता की विजय मधुकर मेसराम नावाच्या एका व्यक्तीनं त्यांच्याकडून बी एस एन एलच्या मोबाईल टॉवरच्या बांधकामासाठी काम मिळवून देतो, आपली दिल्लीमध्ये ओळख आहे किंवा दिल्लीमध्ये आपला बी एस एन एल कंपनीमध्ये परिचय आहे आणि आपण तुम्हाला शंभर टॉवरचं काम मिळवून देतो असं सांगून त्यांच्याकडून वीस लाख रुपये स्वीकारलेले होते आणि त्याची वर्क ऑर्डर देखील तो काही दिवसांमध्ये स्वप्नील जांगले यांना देणार होता. परंतु वर्क ऑर्डर न आल्यामुळे स्वप्नील जांगले यांनी त्याला वारंवार विचारणा केली की आपल्या वर्क ऑर्डरचं काय झालं. त्यावेळी विजय मधुकर मेसराम यांनी सांगितलं की अजून वर्क ऑर्डर आलेली नाही, परंतु आपल्याकडे जी काही टॉवरची बांधकामाची कामं आहेत, आपल्या नावे जे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत ते तुम्ही दहा टॉवर बांधकामं करा, वर्क ऑर्डर येईपर्यंत आपण ते काम करूया. ती देखील बांधकामं कंप्लेनंटने करून दिली, परंतु त्याचे देखील पैसे कंप्लेनंटला दिलेले नाहीत. याच्यामध्ये तक्रार अर्जाची प्रायमरी एन्क्वायरी आम्ही केली होती आणि त्याच्यामध्ये माननीय वरिष्ठ कार्यालयात परवानगीसाठी अर्ज सादर केलेला होता. याच्यामध्ये माननीय S C P Shweta Khade madam आणि माननीय D C P Mahesh Swami madam यांच्या सूचनेप्रमाणे चौकशी अंती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये एकूण तेहतीस लाख नव्वद हजाराची जवळपास फसवणूक रक्कम आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करेन की अशा प्रकारे आणखी कोणत्या व्यक्तींना वेगवेगळी कामं सांगून, जसं की नोकरीला लावतो किंवा बांधकामं मिळवून देतो असं काही कारणं सांगून विजय मधुकर मेसराम यांनी जर फसवलं असेल किंवा असं काही केलं असेल तर त्यांनी नजीकच्या पोलीस स्टेशनला किंवा पाचपावली पोलीस स्टेशनशी संपर्क करावा.
आरोपीच्या या विश्वासघातामुळे फिर्यादीला मोठा आर्थिक फटका बसला आहे. पोलिसांकडनं तपास सुरू असून आरोपीला लवकरच अटक केली जाईल अशी अपेक्षा आहे.